दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी गावात एक आश्चर्यकारक प्रकार घडला. स्थानिक रहिवासी चंद्रकांत बिराजदार यांच्या कारमध्ये अचानक हालचाल जाणवल्याने त्यांनी तपास केला असता कारच्या बोनेटमध्ये सुमारे 5 फूट लांबीचा विषारी नाग वेटाळे घालून बसलेला दिसला. हा नाग पाहून नागरिक घाबरले. लगेचच सर्पमित्र मुकुंद राठोड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी मोठ्या धीराने व शिताफीने व सुरक्षित पद्धतीने नागाला कारमधून बाहेर काढले. कोणताही अनर्थ न घडू देता नागाला पकडून निसर्गाच्या अधिवासात सुरक्षितरित्या सोडण्यात आले.
नमस्कार, मी सर्पमित्र मधुकर राठोड, दक्षिण सोलापूर. काल मला निंबर्गी ते सादेपूर रोड लगत असलेल्या पडचे वस्ती येथून चंद्रकांत बिराजदार यांचा फोन आला की त्यांच्या घरासमोर स्वतःच्या मालकीची असलेली बोलेरो गाडी, त्यामध्ये एक साप शिरला आहे, तुम्ही तात्काळ या म्हणून मला कॉल आला. तर मी व माझे सहकारी सर्पमित्र शुभम राठोड यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता गाडीच्या समोरील बाजूस म्हणजे इंजिनमध्ये नाग जातीचा अत्यंत विषारी 5 फुटाचा नाग त्या ठिकाणी मला आढळून आला. तर तो साप पकडण्यासाठी मला तब्बल 2 ते 2.5 तास लागले. तर मी अथक प्रयत्न करून त्या सापाला सुरक्षितरित्या त्या इंजिनमधून बाहेर काढून निसर्गाच्या सानिध्यात त्याला सोडून दिलो. पावसाळा असल्या कारणाने सर्वत्र पाऊस खूप जोरात आहे, त्यामुळे सगळीकडे पाणी साचलेलं आहे. त्यामुळे बिळामध्ये पाणी जाऊन साप बाहेर पडण्याचे प्रमाण वाढलेले आहेत. तरी माझं नागरिकांना जाहीर आवाहन आहे की साप दिसता क्षणी त्याला न मारता एका चांगल्या व तज्ज्ञ सर्पमित्राशी संपर्क साधावा असा माझा आवाहन आहे.